नमस्कार मी पंजाब पण राज्यात मात्र कोकणपट्टीतला घाट यावरला पाऊस ते मात्र चालूच राहणार आहे त्यांनी द्राक्ष भागात जाणार तुम्ही जा जा हो, तुमच्या फवारनेचा जायला ठेवा कारण की तुमचा पाऊस काय बंद होणार नाही आणि राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एकदम काही बंद होणार नाही त्याच्यामुळे मला काही चिंता करायची करत नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राज्याची कृपा फक्त विदर्भाव जास्त आहे म्हणजे सहाबाद अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही तसे वापसा झाली तशी तुम्ही पेणी करा राज्यात आज आहे तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ पश्चिमी दरबार मराठवाड्यामध्ये पूर्व सहा पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम दरबार भाग बदलत पाऊस पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्हा देखील ला आहे लातूर जिल्ह्यात देखील ला ला पडणार आहे धाराशिव देखील जिल्ह्यात पडणार आहे कोलबंद जिल्ह्यात देखील आहे चिंबडी देखील आहे म्हणून हा अंदाज आहे पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवार बसेल तसे शेतीचे कामं करत राहा पाऊस दररोज पडत राहणार आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्वदूर असा सगळीकडे सारखा पडणार नाही भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा आला शहरचा आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रपा फक्त विदर्भाव जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अन लक्षात घ्यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल